हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. चला तर इथं सुरुवात झालेली आहे नवरदेवाची एंट्रीची, जे की नवरदेवांचं स्वागत आहे ना ते करत आहे, जे की आत्या नवरीच्या आत्या करत असतात. तर त्या दोघीजणी, दोन आत्या आहेत, तर त्या मस्त आत ओवाळणी घेऊन आल्या छान अशी समई आणि मस्त असं नवरदेवांना ओवाळून घेत आहे. आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने जे की मस्त वरात आलेली आहे आणि डान्स वगैरे भरपूर झाला. तर त्याच्यानंतर मग खडीसाखर वगैरे त्यांना खाऊ घातली आणि छान अशी आत ओवाळणी त्यांनी केलेली आहे. तर इथं त्यांना जे आहे ना ते गिफ्ट देत असतात, तर ते बघू शकता अशा पद्धतीच्या त्यांनी ना नवरीच्या आत्याला साड्या दिलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही इथं फोटो वगैरे काढले. त्यानंतर नवरदेव एंट्री केली मध्ये मंगल कार्यालयामध्ये आणि बघू शकता अशा पद्धतीने दोघांची एंट्री झालेली आहे. खूप छान तो क्षण असतो, जो की सर्वात मोठा क्षण जो आहे ना तो हाच असतो मुलीच्या आयुष्यातला, जे की एक सोबतच आता दोघं आयुष्यभर सोबत राहणार आहे. आणि मुलगी मोठी झाली म्हणलं की मग आईवडिलांना खूप वाईट वाटतं आणि ती परक्याचं धन आहे असं म्हटलं जातं. तर इथं बघू शकता की नवरदेव आणि नवरीची एंट्री झालेली आहे स्टेजवरती. तर इथं मला खूपच भारी वाटलं आणि खूप छान वाटलं, जे की महाराजांची आपल्या पहिले सर्वात प्रथम जी आहे ना पूजा करून घेतलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला तर इथं छान अशी पूजा करून घेतली आणि फोटो वगैरे काढणं चालू आहे. त्यानंतर आपल्या शिवाजी महाराजांचं छान अशा प्रकारे स्वागत झालेलं आहे. बघू शकता व्हिडिओ शूटिंग आणि ते भरपूर असं छान असं मस्त चालू होतं आणि खूप भारी वाटत होतं जे की. चला तर इथं छान असा कार्यक्रम चालू आहे आणि तुम्ही पण एन्जॉय करत असाल आणि छान असा आशीर्वाद द्या.
देशद्रोही तुके कुत्ते मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, यनाते संशय नाही, देवमस्तक.
सावधान आले लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा, गृहोक्ते मधुपर्क पूजन करा, अंतः पटाते धरा, द्रष्टा द्रष्ट वधूवरान करिता, दोघे करावे उभे, वाजंत्रे बहुगलबलान करणे. सावधान वाजंत्री सावचित्त सावधान.
तर इथे लागलेलं आहे लग्न आणि इथं खूपच मजा आली, जे की नवरदेव आहे ना वरती चढले आणि खाली उतरायचं नावच घेत नव्हते अजिबात. वरतूनच हार टाका असं म्हणत होते, पण नवरी पण ऐकायला अजिबातच तयार नव्हती. तर इथे यांनी तर खूपच भारी केलं, जे की पुष्पा एंट्री झुकेगा नाही साला <laughs> असं त्यांनी ॲक्शन केलेली आहे. तर बघू शकता वरती उतरले आणि इथं आता लग्न डायरेक्ट बसून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती आहे ना हळदी सोबत एकदम म्हणजे खूपच भारी सामी पिक्चर आता जो की नवीन निघाला आहे, त्यामधले पूर्ण जे आहे ना सेम टू सेम त्यांनी जी ॲक्शन ती केलेली आहे. तर भारी वाटलं आणि मस्त असे हार वगैरे घातले आणि शेवटी लग्न जे आहे ते लागलंच. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने झालेलं आहे. आणि आता नवरदेवाची एंट्री, जे की नवरीच्या गळ्यामध्ये हार घालायचा आहे. तर इथे पण त्यांनी खूपच भारी केलेलं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने त्यांना वरती उचलून घेतलं आहे. छान असं हार गळ्यामध्ये टाकलेला आहे. तर मस्त असं लग्न जे आहे ते पार पडलेलं आहे. तुम्ही पण छान कमेंटमध्ये सांगा की कसं वाटलं ते. तर बघू शकता. आणि चला तर इथं लग्न वगैरे झालं आणि आता जे आहे ना फोटो नकोसं वाटणार असेल, जे की कन्यादान जे आता इथं चालू आहे, कन्यादान करणं. लग्न तर पार पडलं, छान पडलं आणि मस्त झालं. त्यानंतर सर्वात पहिले बामणाने येणार तर संदूक पाहायला सांगितलं त्यांनी. आरशा ताटामध्ये त्या दोघांचे चेहरे पाहिले आणि नंतर मग कन्यादान ओतायची वेळ आलेली आहे. तर बघू शकता हे आहे माझे आई वडील आणि नवरदेवाचे आई वडील दोघेजणं असतात. ते दोघेजणं सर्वात प्रथम जे आहे ना तर कन्यादान ओतत असतात.
समोर या थोडं, बस. डोळ्याला पाणी लावा दोघांनी.
तर ते आहे बघा तिचे सासू सासरे आणि इकडले आहे माझे आई वडील.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. डोळ्याला पाणी लावा तुम्ही दोघांनी. अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांग तुम्ही पण लावून घ्या, तुम्ही लावून घ्या.
तर अशा पद्धतीने कन्यादान चालू.
लावलं ना? सर्वावस्थांग दोपिवाय स्मरे पुंडरीकाक्ष सबाय अभ्यंतर शुची सर्व शुची. 11 वेळेस नमस्कार करा. लक्ष्मी नारायणाभ्या नमः, उमा महेश्वराभ्या नमः, शची पुरंदराभ्या नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, मातृपितृ चरणकमलेभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. संकल्पं कुर्याद.
उजवा हात करा तुम्ही.
इकडून आहे ना
पंचपाव माझ्या
मस्त आहे त्याच्यामध्ये.
छोटे छोटे बनवायचे, छोटे छोटे.
अद्य पूर्व हाताला हात लावा. अद्य पूर्व
पॉज करायचा आणि सगळे छोटे छोटे बनवायचे.
मुहूर्ते श्री श्वेतवारः कल्पे
मोठा पण बनवू.
विशिष्टायां शुभपुण्यतिथौ.
चला तर कन्यादान वगैरे झालं आणि आता चाललेले आहे नवरीला जाण्याची तयारी. तर इथं बघू शकता, चला म्हणलं तिला छान छान अशा ज्या वस्तू आलेल्या आहे ना त्या तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान असे तिला वस्तू गेलेल्या आहेत भरपूर प्रमाणात. <clears throat> तर कपाट वगैरे आहे साईडने आणि तुम्ही बघू शकता जो कपाट आहे, साईडला सोफा होता जे की मुली वगैरे बसलेले होत्या तिथं तुम्ही पाहिलंच. आणि इथं जो कॉट आहे तो मोठा कॉट आहे आणि छान असे आपण जे की रुखवत म्हणतो तो पूर्ण रुखवत तिला दिलेला आहे, जे की वरचं जे आहे ना लाडू करंजा भरपूर प्रकारची फराळ तिला दिलेला आहे. त्यानंतर हे सर्व जे आहे ना ते दिलेलं आहे, जे की उन्हाळी वाळवण. आणि त्यानंतर समोर जे आहे ना बघू शकता उन्हाळी वाळवण आणि या शेवया भरपूर प्रकारे तिला गेलेलं आहे. आणि रुखवतचं सामान तर खूपच गेलं, गणपती कलश ते सांगू शकत नाही इतकं सामान तिला तिच्यासोबत गेलेलं आहे. इथं आहे हँड मिक्सी, पोळीचा डब्बा, कुकर वगैरे सर्व जे काही इथं आहे टाकी. आणि देवघर तर इतकं सुंदर गेलं ना, खूपच भारी, जे की तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि साईडने जे आहे ते आपले रोजचे लागणारे भांडी रॅक वगैरे आणि जे आपल्याला.